सुरत लोकसभा निवडणूक भाजपने बिनविरोध जिंकल्याचा मिरजेत जल्लोष. पालकमंत्र्यांच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी, साखर पेढे वाटून आनंद साजरा. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, पालकमंत्र्यांचा महाविकास आघाडीला टोला. सुरत लोकसभा निवडणुकीमध्ये मुकेश दलाल या भाजप उमेदवाराचा बिनविरोध विजय झाल्याने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. सुरत लोकसभा निवडणुकीच्या अर्ज छाननी प्रक्रिया आज पार पडली. त्यामध्ये आज काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्याने भाजप उमेदवार मुकेश दलाल यांच्या विरोधातील इतर इच्छुक उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने भाजप उमेदवार मुकेश दलाल हे बिनविरोध विजयी घोषित करण्यात आले आहेत. आज भाजप विजयाची सुरुवात झाल्याने फटाक्यांची आतिषबाजी करत आहे. पेढे साखर वाटून आनंद साजरा केला. अब की बार 400 पार घोषणा देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जयघोष केला. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, मिरज विविध सभाक्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे, मोहन वाटवे, सुमेध ठाणेदार, नंदकुमार कोरे, अजिंक्य हंबर, सुहास पाटील, रविकांत साळुंखे, अभिजित गौराचे, दया खोत, अप्पा पाटील, रुपाली देसाई यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. अब की बार 400 पार एक विजयी झाला आहे. 399 भाजपची विजयी घोडदौड सुरू झाली आहे. अभी तो एक ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. इंडिया आघाडी किती पाण्यात आहे हे त्यांना समजेल, असा टोला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिला आहे.
प्रथमतः मोदी साहेबांचं मी अभिनंदन करेन. सगळ्या सुरतच्या सर्व मतदार बंधूंचंही अभिनंदन करेन. आज माघार घ्यायचा शेवटचा दिवस होता. सुरतमध्ये पण भाजपचे उमेदवार मुकेश दलाल हे सुरत लोकसभेमधून भाजपमधून त्यांनी उमेदवारी दाखल केली होती, पण निलेश कुंभाणी यांचा काँग्रेसचे उमेदवार होते. या निलेश कुंभाणींचा अर्ज काही कारणास्तव छाननीमध्ये तो निघाला. तो छाननीमध्ये निघाल्यानंतर सगळ्या अपक्षांनी माघार घेतली आणि आमचे मुकेश दलाल हे भाजपचे उमेदवार हे बिनविरोध देश म्हणजे देशामधल्या सगळ्या ह्याच्यामध्ये पहिली बिनविरोध सीट भाजपची निघाली. म्हणून मी मोदी साहेबांचं आणि सुरतच्या त्या सर्व मतदार बंधूंचं मी आभार मानतो. आज आम्ही जल्लोष त्यासाठी केला, पेढे वाटले, आनंद व्यक्त केला.
आज 400 पार म्हटलं तर आज आम्हाला 399 आतापर्यंत आलो आम्ही. काही टप्प्यात तुम्ही गेल्यानंतर तसंच कव्हर करत कव्हर करत आम्ही 400/0 या मतावर आम्ही उभा राहणार आहे आणि हे निश्चित आहे, कारण हे आता ट्रेलर दिसले, आता पिक्चर पुढं बाकी आहे. त्यामुळे निश्चितच ज्यावेळी 4 तारखेला होईल त्यावेळेला ह्या काँग्रेस आणि इतर सर्व त्यांच्या पक्षाचे जे कुठले ते कुठली महाआघाडी कुठली केली ती नाही देशामध्ये, इंडिया महाआघाडी, त्यावेळी त्यांना समजेल की आपण किती आणि किती आपण पाण्यात आहोत हे त्यांना समजेल. हे मोदी साहेब त्यांना दाखवून देतील. परत एकदा मोदी साहेबांना माझ्या शुभेच्छा.
Bureau report, SBN Marathi, Miraj.